Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
अरे यही aaditya thackeray छुप के भारत पाकिस्तान का मैच देखेगा बुरखा पहन के, और उसका फायदा ऐसा है आवाज भी हेल्प कर लेगा उसको. मैं औरत हूँ, हो गया ना खत्म.
तुझी उंची किती, तू बोलतोय किती रे नित्या? चपट्या तोंडाच्या उद्धव साहेबावर शंका घेतो होय रे? अरे तू चड्डीत तर नीट आहे का बघ.
अरे यही aaditya thackeray छुप के भारत पाकिस्तान का मैच देखेगा बुरखा पहन के, और उसका फायदा ऐसा है आवाज भी हेल्प कर लेगा उसको. मैं औरत हूँ, हो गया ना खत्म. बुरखा पहनेगा ऐसा आवाज आएगा, कौन बोलेगा वो aaditya thackeray? चलो मैडम बैठो, हो गया काम. पाकिस्तान जिंदाबाद. आपण जाणार तिकडे, तिकिटीचे ब्लॅक करताना बाहेर हात सापडणार तुला. बघ जरा व्यवस्थित. संजय राजारामराव जोरात बोल, हा इथे आहे, असं बोलेल तो, आणि ब्लॅक करत असेल बाहेर वानखडे वेकडे कुठेतरी मरीन ड्राईव्हच्या नाक्यावर. काय बोलता, त्याची काय लायकी आहे का भांडूपच्या देवानंदची?
नेपाळमधली पायदासी. ए नित्या, नित्या राण्या, अरे तू त्या कोकणाला कलंक आहे रे. अरे तू उद्धव साहेबांवरती बोलण्यापेक्षा भाजपवरती बोल जरा. भाजपनं जेवढा तुकडा टाकलाय तेवढंच भुकायचं काम कर. तुझी उंची किती, तू बोलतोय किती रे नित्या? अरे भाजपचं तुमचं कसं चाललंय माहितीये का? वरून कीर्तन आणि आतून तमाशा. ज्या पाकिस्ताननं आपल्या आया बहिणीचं कुंकू पुसलं, आपल्या अनेक तरुणांना डोक्यात छातीत गोळ्या घालून जीव मारलं, ऑपरेशन सिंदूर तुम्ही कसं केलं ह्याच्यावर शंका आहे आता शंका. नेमकं तुम्ही पाकिस्तान बरोबर भाजपाने हात मिळवणी तर केली नाही ना? आता खरी भारत पाकिस्तान मॅच नसून भाजप पाकिस्तान मॅच आहे, भाजप पाकिस्तान मॅच आहे हे आता आमच्या लक्षात आलेलं आहे. अरे नित्या, चपट्या तोंडाच्या उद्धव साहेबावर शंका घेतो होय रे? अरे तू चड्डीत तर नीट आहे का बघ. तू ज्या उद्धव साहेबावर बोलतोय, हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा मुलगा आहे ते. अरे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या भारतात कधीच मॅच होऊ दिली नाही, पाकिस्तानला पाय होऊ दिला नाही. आणि तुम्ही तुमचे नेते पाकिस्तान बरोबर तळवे चाटण्याचं काम करतात. तुमचं ठेवलंय झाकून आणि दुसऱ्याचं बघता वाकून.